दादरच्या कबुतरखान्यावर महापालिकेने ताडपत्री टाकून कारवाई केल्यानंतर जैन समाज चांगलाच आक्रमक झालाय. जैन समाजाने सकाळी मोठ्या संख्येने आंदोलकांनी कबुतरखाना परिसरात एकत्र येत लावलेली ताडपत्री आणि बांबू हटवले आणि कबुतरांना पुन्हा धान्य टाकले. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार बाचाबाची झाली आणि झटापट झाल्याचंही पाहायला मिळालं. परिस्थिती तणावपूर्ण झाल्याने परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आणि आरोग्याच्या दृष्टीने धोका लक्षात घेता महापालिकेने दादर कबुतरखाना बंद केला होता. स्थानिक रहिवाशांनी कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसन आणि फुफ्फुसांचे आजार वाढत असल्याची तक्रार देखील केली होती. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनेही मुंबईतील सर्व कबुतरखाने हटवण्याचे निर्देश दिले आहेत. जैन समाजाने शांतिदूत यात्रा काढून यापूर्वीही निषेध व्यक्त केला होता. पण आजचं आंदोलन थांबवण्यात आलं असलं तरी वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.